Pimpri Chinchwad police आयुक्तालयातील पोलीस उपनिरीक्षक सोमनाथ झेंडे यांच्यावर अखेर निलंबनाची कारवाई झाली आहे. या कारवाईमुळे शहरात या प्रकरणाची मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. पोलीस उपनिरीक्षक सोमनाथ झेंडे यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. ड्रीम इलेव्हनवर 1.5 कोटी रुपये जिंकलेले सोमनाथ झेंडे यांच्यावर वर्दीच्या वर्तवणुकीला बाधा पोहोचवण्याचा ठपका ठेवत त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. विश्वचषकातील बांगलादेश विरुद्ध इंग्लंड या क्रिकेट सामन्यावर त्यांनी ड्रीम इलेव्हनची टीम तयार केली होती व ती अव्वल ठरली आणि त्यामधून सोमनाथ झेंडे यांना तब्बल 1.5 कोटी रुपयांचे बक्षीस लागले आणि ते पैसे त्यांच्या खात्यात देखील जमा झाले. दरम्यान पोलीसच अशा ऑनलाईन गेमच्या आहारी जाऊ लागल्याने माध्यमांमध्ये व सोशल मीडियावर झेंडे यांच्यावर नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. आता या प्रकरणी झेंडेंचे निलंबन करण्यात आले आहे. झेंडेंवर काय कारवाई करण्यात आली आहे याबद्दल सहाय्यक पोलीस आयुक्त सतीश माने यांनी अधिक माहिती दिली आहे. पाहुयात.
PSI Zende Pimpri Chinchwad police आयुक्तालयामध्ये नेमणुकीस आहेत. मागील काही दिवसामध्ये त्यांनी ऑनलाईन गेममध्ये भाग घेतलेला होता. त्यातून त्यांना आर्थिक प्राप्ती झालेली होती आणि त्यांनी तशा प्रकारची प्रसारमाध्यमांना मुलाखत दिलेली होती. त्यामुळे प्रसारमाध्यमामध्ये पोलीस दलाविषयी फार प्रतिकूल प्रतिक्रिया उमटलेल्या होत्या. त्या अनुषंगाने त्यांच्यावरती चौकशी करण्यात आली होती, त्यांची चौकशी करण्यात आलेली होती. त्या चौकशीमध्ये त्यांनी विनापरवाना अशा गेममध्ये भाग घेतला, आर्थिक प्राप्ती झाली केली आणि मुलाखत दिली. विनापरवाना प्रसारमाध्यमांना गणवेशामध्ये मुलाखत दिली. असे त्यांच्यावरती या अनुषंगाने त्यांची कारवाई प्राथमिक चौकशी करण्यात आली आणि त्याच्यामध्ये निष्पन्न झाल्यानंतर त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. वास्तविक पाहता पोलीस दलामध्ये समाजामध्ये एक वेगळी भावना असते, वेगळ्या भावनेनं पाहिलं जातं आणि नोकरीमध्ये असताना पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचं वर्तन कशा प्रकारचं असायला पाहिजे याविषयी शासनानं नियमावली ठरवून दिलेली आहे आणि त्या नियमावलीनुसार शासकीय सेवेमध्ये आपलं वर्तन असावयास पाहिजे. अशा गेममध्ये भाग घेणं आणि मुलाखती देणं हे अत्यंत चुकीचं आहे आणि त्यामुळेच त्यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे. अशा गेममध्ये कोणत्याही अधिकारी कर्मचाऱ्यांनी भाग घेऊ नये असे सर्वांना आवाहन करण्यात येत आहे.